नवे यंत्रे बसले, राहणारा फडतरवाडी, तालुका जिल्हा सातारा. आज रोजी जिल्हाधिकाऱ्याला समस्या आम्ही निवेदन दिलं. जिल्हाधिकाऱ्याने मला आश्वासन दिलं की बाबा की एस पी साहेबाशी वार्ता झाली, एस पी साहेबाशी झाली वार्ता, तुमचे घरदारं फोडले याची आम्ही तात्कालिक निर्णय घेऊ निर्णय घेऊ असे आम्हाला सांगून त्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवले. एस पी साहेबांकडे जाऊन त्यांनी निवेदन दिले. परंतु मी आज नवे यंत्रे भोसले, जर माझ्या ह्या कुटुंबास न्याय नाही भेटला न्याय नाही भेटला तरी सव्वीस जानेवारीला मी इथे स्वतःही आत्मदहन जिल्हा अधिकाऱ्याच्या कमानी सामनेच करणार.
जर गेलं तसं बसून द्यावाचं, नाहीतर माझे सगळे निर्णय इथं अं, जिल्हा अधिकारीपाशी अं, सगळ्यांना येऊन सांगावा द्यायचा तर तुमचं घर नावावर करून द्यायचं, तुमची जागा नावावर करून द्यायचं. मामलेदार काय म्हणला, एका तोंडाने बोलतो तुम्हाला अं, शंभर घरं देतो. पण, अं, मामलेदार काय म्हणतो, पैसे भरा अं, जाग्यासाठी. मग आम्ही जाग्याला पैसे कुठनं देणार गरीब? आमचे पोट भरत नाही. आता सध्या आम्ही रोडवर उपाशी झोपलो.
आम्हाला न्याय मिळावा. न्याय मिळण्यास आम्ही सव्वीस जानेवारीला देश आजाद होतो देश आजाद होतो पण त्या दिवशी आमच्या गोरगरिबांचा बळी जाणार या जिल्हा अधिकाऱ्याच्या सामने.